नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी प्रमोद देशमुख, मुख्याध्यापक, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड. आज आमच्या विद्यालयात नागपूरवरून रमन सायन्स सेंटरवरून एक बस आलेली आहे आणि मोबाईल व्हॅन आहे ही. आणि या वर्षी रमन सायन्स सेंटरने सायन्स मॉडेलऐवजी स्वच्छतेवर, म्हणजे सांगायचं तात्पर्य तर आपण पाहू शकता, हायजीन अँड सॅनिटेशन या विषयावर आधारित त्यांनी यावर्षी मोबाईल व्हॅन पाठवलेली आहे. याचे वेगवेगळे विषय आहे. व्यायाम व झोप व विश्रांती यावर एक मॉडेल त्यांचा आहे, त्याची माहिती आहे. श्वेता कदम, स्नेहा कदम तुम्हाला थोडी माहिती देईल. हां.
Good morning. Myself Miss Sneha Deepali Rajesh Kadam from class 10B. माझ्या प्रोजेक्टचे नाव व्यायाम, झोप व विश्रांती. शाळा, गृहपाठ, खेळ व इतर काही गोष्टींमुळे आपला झोपेचा वेळ फार कमी झालेला आहे. त्यामुळे आपल्याला कंटाळा येणे, उत्साह न वाटणे आणि शिकवलेले न समजणे या गोष्टी होत आहेत. व आपले वजन वाढणे, आपल्याला उच्च कॅलरीजवाले पदार्थ खावेसे वाटणे. डॉक्टरांच्या मते जेव्हा आपण कमी झोप घेतो तेव्हा आपला भावनांवर आपले नियंत्रण नसते. असं म्हणतात, bed early to make man healthy, wealthy and wise. लवकर निजे नि लवकर उठे त्यास ज्ञान, आरोग्य, संपत्ती लाभे. Thank you.
काही आणि स्वास्थ्यावर रक्षा यावर माहिती देत आहे.
Good morning. Myself Miss Anjali Reena Abhay Kadam from class 10B. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे मासिक पाळी व स्वास्थ्य व्यवस्था. याच्यात सांगितलेलं आहे की महिला आणि किशोरवयीन मुलींसाठी, महिलांसाठी शौचालयाचे महत्त्व काय आहे, कसे शौचालय महिलांसाठी व मुलींसाठी मासिक पाळीच्या दरम्यान उपयोगी ठरतात, कारण त्यांना हात धुण्यासाठी, शरीर स्वच्छ ठेवण्यासाठी शौचालयाची गरज पडत असते. त्यांना दिवसा किंवा रात्री केव्हाही शौचालय वापरता येते. यासाठी महिला आणि मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स टाकण्यासाठी खूप अडचण येतात शाळेमध्ये किंवा ग्रामीण विभागात. त्यासाठी एक छोटी भट्टी दिली आहे. त्या भट्टीत तुम्ही तुमचे सॅनिटरी नॅपकिन्स टाकून त्याला जाळून त्याची चांगली विल्हेवाट लावू शकता. त्याच्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील, तुमच्या सभोवती स्वच्छता राहील.
आपल्याला श्वेता कदम पेयजल म्हणजे दूषित पाण्यामुळे होणारे रोग या विषयावर पुढची माहिती देणार आहे.
माझे नाव श्वेता स्वाती धनंजय कदम. मी आज तुम्हाला पेयजल यावर माहिती देणार आहे. पेयजल म्हणजे पिण्यायुक्त पाणी. पिण्याच्या पाण्याच्या आठ प्रचलित पद्धती आहेत. त्यात आपण पाण्याचे सौर शुद्धीकरण कसे करावे ते बघू. पाण्याचे सौर शुद्धीकरण करता वेळेस जे सूर्याचे रेज असतात त्यावर थोडी प्रक्रिया करून पाण्यावर टाकल्यावर त्यातून जीवाणू आणि विषाणू काढून टाकले जातात. ते अत्यंत स्वच्छ असते व कमी जागेत उपलब्ध होते. दूषित पाण्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार 3.4 दशलक्ष लोक दरवर्षी दूषित पाण्याच्या प्रभावामुळे मरत आहेत. जर आपण या आठ पद्धतीमधली एक जरी पद्धत वापरली तर आपण या रोगांपासून वाचू शकतो. धन्यवाद.
लसीकरणावर आधारित आपल्याला दुर्गेश्वरी जाधव काही माहिती देणार आहे.
Good morning, myself Durgeshwari Jadhav. आज मी तुम्हाला लसीकरणाबाबत थोडीशी माहिती देणार आहे. तर लसीकरणामुळे आपण हजारो बालमृत्यू टाळू शकतो आणि त्यामुळे होणारे जे परिणाम आहेत, आपल्या शरीरावर जे होणारे घातक परिणाम आहेत, ते सुद्धा आपण टाळू शकतो. जर आपण लसीकरण केले तर आपल्या शरीरावर जे प्रादुर्भाव होणार आहे ते आपण कमी करू शकतो. लसीकरणामुळे आपण रोगाला प्रतिबंधन टाकू शकतो, जेणेकरून तो रोग जास्त पसरला नाही पाहिजे आणि तिथल्या तिथं थांबला पाहिजे. जगातील पहिली लस ही देवी या रोगावर मात करण्यासाठी तयार केली गेली होती आणि ही लस ब्रिटिश डॉक्टर एडवर्ड जेनर यांनी 1798 साली काढली होती. धन्यवाद.
स्वच्छ भारत निरोगी भारत या विषयावर श्वेता शिंदे.
गुड मॉर्निंग, माझं नाव अनुष्का शिंदे. मी तुम्हाला स्वच्छ भारत निरोगी भारत याबद्दल माहिती सांगणार आहे. तर डायरिया हा रोग खूप घातक आहे. त्यामुळे डायरिया आणि मलेरिया हे रोग गुजरातमध्ये वाढला आणि मलेरिया ओडिशामध्ये वाढला. त्यामुळे SBM हे मिशन चालू झालं, म्हणजे स्वच्छ भारत मिशन. यामुळे डायरिया गुजरातमध्ये कमी झाला आणि मलेरिया ओडिशामध्ये कमी झाला आणि या रोगामुळे वयोगट 5 या विद्यार्थ्यांचा मृत्यू सुद्धा झाला आणि दरवाजा बंद रोगराई बंद ही ऍड सुद्धा आली. अमिताभ बच्चन आणि अनुष्का शर्माची ऍड आहे. Thank you.
या आणीबाणी व उद्रेक, त्याच्यानंतर घरगुती स्वच्छतेविषयी प्रणव कदम तुम्हाला माहिती देणार आहे.
नमस्कार, माझे नाव प्रणव अश्विनी प्रभाकर कदम. मी येत्या 10व्या ब वर्गात शिकतो. मी महात्मा शाळेचा विद्यार्थी आहे. आता या प्रोजेक्टमध्ये आपण आणीबाणी आणि उद्रेक. आता आपण इथे बरेच सायंटिस्ट पाहत आहोत, त्यांनी काही ना काही शोध लावलेला आहे. तसेच आता 1995 मध्ये अलेक्झांडर गार्डनने त्वचेचा जंतू संसर्ग आणि फुफ्फुसाचा ताप, म्हणजे बाळाला जो जन्मल्यानंतर जो ताप येतो तो म्हणजे फुफ्फुसाचा ताप, यांच्यातील संबंध ओळखला. त्यावरून चार्ल्स व्हाईट यांनी स्पष्ट केले की योग्य स्वच्छता राखली तर फुफ्फुसांच्या तापाचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी कमी केले जाऊ शकते. तसेच इथं आपण John Snow, sir Edwin Chadwick असे बरेच इग्झान्स सेमेलवेस असे सायंटिस्ट आपण पाहू शकतो.
कृष्णा कदम आपल्याला रोग प्रतिकार शक्ती प्रणालीविषयी माहिती देत आहे. कृष्णा जाधव.
नमस्कार, माझे नाव कृष्णा राजेश जाधव, वर्ग 10वा ब. मी महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात शिकतो. माझ्या प्रस्तुत रोगप्रतिकार शक्ती प्रणाली यामध्ये आपल्या बॉडीमध्ये जे रक्त असते त्या रक्तामध्ये एक प्लाझ्मा नावाचा घटक असतो. त्या घटकामध्ये तीन पेशी असतात, Red blood cells, white blood cells आणि प्लेटलेट्स. व्हाईट ब्लड सेल्सला आपण म्हणतो ल्युकोसाइट्स आणि त्या ल्युकोसाइट्सचा प्रकार आहे लिम्फोसाइट्स. हे काय करतात, बाहेरून जे पॅथोजन्स जसे बॅक्टेरिया, व्हायरस येतात त्याला ते येऊ देत नाही आपल्या बॉडीला. म्हणजे एका प्रकारचा सोल्जर असते आपल्या बॉडीचे. आणि मग इथे काय आहे, रोग प्रतिरोधक प्रणाली म्हणजे आपल्या डाएट कशी मेंटेन करावी इथे दिली आहे. विटॅमिन्स जसे proteins, probiotics, zinc, D vitamin आपल्याला ते सनलाईट पासून मिळते, क जीवनसत्व पालेभाज्या वगैरे वगैरे. अजून बीटा कॅरोटीन आपल्याला रताळे, गाजर, टमाटर याच्यापासून मिळते. तर आपल्याला हे काय सांगते रोगप्रतिरोधक प्रणाली, आपल्याला जर कोणता रोग आपल्या बॉडीमध्ये येऊ द्यायचा नाही, आपल्याला त्याला टाळायचा आहे, तर रोज भरपूर फळभाज्या खाव्या, आठवड्यातून जास्तीत जास्त 30 मिनिटे तरी व्यायाम करावा, पुरेशी झोप घ्यावी. आता मी दहावीत आहो, मला 8 तास झोप पाहिजे, 8 ते 7, 7 ते 8 तास, ते वयानुसार आहे. जेवणापूर्वी हात धुवावे, जेणेकरून आपल्या जेवणात स्वच्छ जेवण होईल आणि जेवणात बॅक्टेरिया तसे येणार नाही. अजून वेळेत लसीकरण घ्या. मागे जसा कोरोना आला त्याच्यामध्ये 3 महिन्यात लस घ्यावी. तसंच मद्यपान टाळावे, म्हणजे धूम्रपान, मद्यपान तसे वगैरे वगैरे. बस, धन्यवाद.
ते आपल्याला स्वच्छता आणि पाण्याविषयी माहिती देणार आहे. हात धुण्याची सोपी पद्धत कोणची आणि वॉश कसं करायचं याबद्दल राशी कोणते शॉर्ट मध्ये सांगा.
आज मी तुम्हाला वैयक्तिक स्वच्छतेतील एक महत्त्वाचा विषय वॉश म्हणजे हात धुण्याबद्दल सांगणार आहे. मेनली हे 3 शब्दापासून बनलेलं आहे. WA म्हणजे वॉटर, S म्हणजे सॅनिटायझेशन आणि H म्हणजे हायजेनिक. तर काही कार्य करण्यापूर्वी आपल्याला नक्कीच हात धुवायला पाहिजे. एक जेवण तयार करण्यापूर्वी, जेवणापूर्वी, आजारी व्यक्तींची काळजी घेण्यापूर्वी आणि एखाद्या जखमेवर औषध उपचार करण्यापूर्वी.
धुवायचे म्हणजे की जे कार्य झालं त्यानंतर हात स्वच्छ धुवायचे ती कार्य दिलेली आहे. प्रसादगृहाचा वापर केल्यानंतर म्हणजे की टॉयलेटचा वापर केल्यानंतर, मुलांची स्वच्छता झाल्यानंतर, पाळीव प्राण्यांना हात लावल्यानंतर किंवा कचऱ्याच्या संपर्कामध्ये आल्यानंतर हात धुणे अनिवार्य असते. तर हात धुण्याची योग्य पद्धत कोणती ती मी तुम्हाला सांगणार आहे. हात प्रवाही पाण्याखाली उबदार किंवा थंड पाण्याने हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हँडवॉश किंवा साबणाचा उपयोग करायचा आहे. जर साबणाचा उपयोग केला तर साबणाचा फेस होईल तोपर्यंत हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कमीत कमी 20 सेकंदापासून हात धुवून घ्यायचे आहे. हाताचा खालचा व वरचा पृष्ठभाग व दोन्ही बोटाच्या मधातला भाग हा स्वच्छपणे धुवून घ्यायचा आहे. Thank you.
संतुलित आहार. संतुलित आहारामुळे शरीराला कर्बोदके, स्थिर पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि द्रव पदार्थ योग्य प्रमाणात उपलब्ध होतात. यामध्ये पाच अन्न घटक आहेत. उत्तम आरोग्यासाठी आहारात सर्वोत्तम मार्ग म्हणजे हे पाच अन्न घटक. पहिला, दुधातून आपल्याला प्रथिने, जीवनसत्वे आणि कॅल्शियम मिळते. दुसरा, भाज्या आणि शेंगा यांमध्ये जीवनसत्वे, खनिजे, तंतुमय पदार्थ असे शेकडो पदार्थ आहेत. कॅलरी बद्दल माहिती. अन्नातील कॅलरी संख्या ही त्या अन्नपदार्थात साठवलेल्या ऊर्जेप्रमाणे मोजली जाते. यामध्ये वयोगट आहे आणि कॅलरी. 14 वयोगट ते 30 वर्ष यांना 2400 कॅलरी लागते.
आणि स्वच्छता. मौखिक आरोग्य म्हणजे दाताची स्वच्छता. दाताची स्वच्छता आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. दाताची स्वच्छता चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपण दातात दोन वेळेस घासले पाहिजे, एक सकाळी आणि संध्याकाळी. दाताचे आपल्या घरी जे सोयीस्कर जे वस्तू उपलब्ध आहेत, त्याचा वापर करून आपण खळखळून दाताची स्वच्छता करू शकतो, जेणेकरून आपल्या तोंडामध्ये जीवाणूंची वाढ होणार नाही. आणि दूध, चहा इत्यादी पेय आपण पिऊ शकतो. एका वर्षातून कमीत कमी 2 ते 3 वेळेस आपण दवाखान्यात जाऊन आपल्या दाताची स्वच्छता करू शकतो. जर नाही केली तर ते आपल्यासाठी खूप हानिकारक होईल आणि दाताची स्वच्छता आपण अशा प्रकारे सुद्धा करू शकतो.
दाताची काळजी घेण्यासाठी आपण योग्य निवड कशी करायची? तर ब्रश, टूथपेस्ट आणि माउथवॉश. आपण ब्रश कोणते वापरायचे? जे लवचिक असेल आणि अरुंद. लवचिक म्हणजे फ्लेक्झिबल. जे आपल्या दातामध्ये किटाणू अडकतात ते त्या ब्रशने निघले पाहिजे. आपण असे ब्रश वापरायचे, जसे की या टाईपमध्ये. आणि ब्रशचे केस हे मऊ असले पाहिजे, कारण की आपल्या हिरड्यांना त्या ब्रशचा कोणताही ताण निर्माण होऊ नये. टूथपेस्ट, आपण टूथपेस्ट कोणते वापरले पाहिजे? ज्याच्यामध्ये फ्लोराईडचा समावेश आहे, आपण असे टूथपेस्ट वापरले पाहिजे, जेणेकरून आपल्या दातांना कोणताही त्रास किंवा इजा होणार नाही. आणि माउथवॉश, आपण कोणतं माउथवॉश वापरलं पाहिजे? ज्याच्यामध्ये अल्कोहोलचा समावेश नाही, आपण असे माउथवॉश वापरले पाहिजे. धन्यवाद.
विज्ञान हा विषय शिकवतो नववी ते आठवी ते दहावीपर्यंत. विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढल्यामुळे त्यांच्या प्रायोगिक वैज्ञानिक दृष्टिकोन, त्याचबरोबर एक निरीक्षण करण्याची पद्धती त्यांच्यामध्ये विकसित व्हावी, या दृष्टिकोनातून ही जी व्हॅन आहे, ही व्हॅन विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी मोलाची ठरेल असं मला वाटतं.